नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मंडळी, आज आपण पाहणार आहोत kitchen tips आणि ट्रिक्स. आपला रोजचा स्वयंपाक बनवताना थोड्या टिप्स व ट्रिक्स वापरल्या तर तो नक्कीच छान चवीचा आणि स्वादिष्ट होतो. त्या ट्रिक्स आपण आज पाहूयात. त्यातील पहिली ट्रिक म्हणजे आलू पराठे करताना त्याच्या सारणामध्ये थोडीशी कसुरी मेथी अवश्य टाका, त्याच्यामुळे पराठ्यांना एक वेगळाच स्वाद येईल. भेंडीची भाजी बऱ्याच वेळा चिकट होते, तिच्यामध्ये तारा दिसू लागतात. अशा वेळी काय करता येईल? भेंडीचा हा चिकटपणा घालवण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळा, त्याच्यामुळे भाजी मोकळी तर होईलच, शिवाय त्याची चवही आणखी छान लागेल. पुऱ्या खूप तेल पितात अशी तुमची तक्रार असेल तर हा उपाय नक्कीच करून बघा. पुऱ्या प्रथम लाटून घ्या, त्याच्यानंतर त्या 10 मिनिटांकरता फ्रीजमध्ये ठेवून द्या, त्यानंतर तळायला घ्या. तेल खूप कमी, पुऱ्यांना खूप तेल कमी लागेल. मैत्रिणींनो, बऱ्याचदा घाईघाईत भाजी करपून जाते आणि तिला करपट असा वास लागतो. तर हा वास निघून जाण्यासाठी तुम्ही भाजीमध्ये थोडंसं दही घाला, त्याच्यामुळे भाजी चविष्ट तर होईलच, शिवाय ती स्वादिष्टही होईल. आपण पनीर फ्रीजमध्ये ठेवून देतो, त्याच्यामुळे आणि तो जेव्हा बाहेर काढतो तेव्हा तो खूपच कडक किंवा वातड असं झालेला असतो. अशा वेळी काय करता येईल तर गरम पाण्यात थोडंसं मीठ घाला आणि त्यात 10 मिनिटे पनीर ठेवून द्या. पनीर अगदी मऊ होईल. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका, त्याच्यामुळे मला मोटिवेशन मिळतं आणि पुढची येणारी व्हिडिओ मी आणखी चांगली करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट जरूर करा. तोपर्यंत बाय मंडळी.